श्री गणेश मूर्ती प्रदर्शनी व विक्रीचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे 4 ते 7 सप्टेंबर दरम्यान चांदा क्लब येथे आयोजित करण्यात येणाऱ्या श्री गणेश मूर्ती प्रदर्शनी व विक्रीचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मनपाद्वारे नागरिकांच्या सोयीसाठी उभारण्यात आलेल्या या प्रदर्शनीचे व उपलब्ध सोयी सुविधेचे जिल्हाधिकारी यांनी स्टॉल्सला भेट देत कौतुक केले. सदर प्रदर्शनीस नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून दरवर्षी मूर्ती खरेदीचे हेच स्थान निश्चित राहावे अशा भावना भेट देणारे नागरिक व्यक्त करीत आहेत. येत्या 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सवास सुरुवात होत असून मोठ्या प्रमाणात साजऱ्या होणाऱ्या या उत्सवात अधिकांश घरी गणेश मूर्तींची स्थापना केली जाते. मूर्ती विक्री करणारे अनेक मूर्ती विक्रेते हे शहरातील वर्दळीच्या ठिकाणी गणेश मूर्तींची विक्री करत असल्याने नागरिकांना मूर्ती खरेदीस गर्दीच्या ठिकाणी जावे लागते. यावर उपाय म्हणून चांदा क्लब येथे श्री गणेश मूर्ती प्रदर्शनी व विक्रीचे आयोजन मनपातर्फे करण्यात आले आहे. प्रदर्शनीत नागरिकांना एकाच जागी मातीच्या गणेश मूर्तीची अनेक दुकाने उपलब्ध होणार आहे. उत्सव काळात होणारी गर्दी, वाहतूक कोंडी यामुळे निर्माण होऊ शकणार नसून नागरिकांना सहजतेने मूर्ती खरेदी करून घरी नेता येणार आहे. अधिकाधिक नागरिकांना या प्रदर्शनीस भेट देण्याचे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.
नमस्कार. एक चांगला उपक्रम चंद्रपूर महानगरपालिकेने हाती घेतलेला आहे. याच्यामध्ये सर्व जो विक्रेतेदार आहे गणेशांच्या, त्याच्यानंतर त्याच्या डेकोरेटिव्ह आयटम्स आणि इतर SHG सर्वांना एकत्रित आणून चांदा क्लब मोठा ग्राउंडमध्ये त्यांच्या चांगल्या सुविधेचा स्टॉल तयार करण्यात आलेला आहे. तो ह्या माध्यमातून शहरामध्ये होणारा गर्दी आणि गर्दीमध्ये कोणताही ॲक्सिडेंट होऊ शकतात या इतर घटना घडू शकतात, हे सर्व टाळण्यासाठी सर्वांना एकत्रित एक ठिकाणी आणलेलं आहे. हे ग्राहकांना पण एक फायदेशीर ठरेल, ताकी एक प्लेसला येऊन ते सर्व बघून त्यांच्या गणेश उत्सवाच्या जो काही साहित्य लागणार आहे एक ठिकाणी ते सर्व मिळून जाणार आहे.
चंद्रपूर शहरामध्ये गणेशोत्सव हा मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो आणि शहरामध्ये जी मुख्य मार्केटमध्ये गर्दी होत होती, जे मुख्य रस्त्यावर दुकान लागत होती, नागरिकांच्या सोयीसाठी, भक्तांच्या सोयीसाठी व जे आमचे राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचे जे बचत गट आहेत त्यांच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी या सर्व माध्यमातून महानगरपालिकेने हा उपक्रम सुरू केलेला आहे, जेणेकरून शहरामध्ये उपजीविका वाढावी व शहरातील कुंभार समाज व जे मूर्तिकार आहेत, जे कलाकार आहेत त्यांनासुद्धा एक व्यासपीठ मिळावं याकरता हा इथं प्रदर्शनी व विक्री सेंटरचं आयोजन केलेलं आहे. आणि या इथे जवळपास 200 स्टॉल उपलब्ध केलेले आहेत, ज्यामध्ये सर्व मूर्ती विक्रेते, सजावट साहित्य विक्रेते व पूजा साहित्य विक्रेते हे त्यांचे साहित्य इथे ठेवणार आहेत. नागरिकांना गर्दीमुक्त वातावरणात, भक्तिमय वातावरणात इथे खरेदीची संधी मिळणार आहे. सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
हे खरंच खूप चांगला उपक्रम आहे सर. महानगरपालिकेने शहरातल्या लोकांसाठी, नागरिकांसाठी चालू केलेला आहे. एकाच ठिकाणी नागरिकांना सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती उपलब्ध होतात आणि लोकांचा वेळ वाचतो त्या याच्याने आणि वाहतुकीची पण जी गर्दी होते शहरामध्ये ती सुद्धा जरा म्हणजे कमी होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स असल्यामुळे सगळं साहित्य एकाच ठिकाणी मिळते आहे. डेकोरेशन करून देणारे लोक पण इथे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या जसं लागतं तसं त्या प्रकारचे सगळं साहित्य सकट इथे म्हणजे स्टॉल्स लावले गेलेले आहेत. त्याच्यामुळे हा खरंच स्तुत्य उपक्रम आहे महानगरपालिकेचा. खरंच या सगळ्या उपक्रमाचा इथल्या नागरिकांनी लाभ घ्यावा आणि खरंच खूप चांगलं आहे. मी आता पाहते, खूप चांगलं आहे सर हे आणि खरंच धन्यवाद.